नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
त्याच्या हो ना मग आता सर्वात मोठी आजी तुझी
सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ.
नंदाची सावरभाव
आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे मैत्रिणींनो.
आता आबा तर तो इतकं आहे नंदा किती वर्ष आहे?
जसं मागच्या वेळेस मी कृष्ण कमळाच्या फुलाचं तुम्हाला माहिती सांगितली होती, त्याप्रमाणे आज मी एक लिक्विड बोलावलेलं आहे प्लांट बूस्टर म्हणून.
त्याचा कोणा जन्म आहे?
तर ते प्लांट बूस्टर मी सहा ते सात महिन्याच्या आधी बोलावलं होतं. त्याचा रिझल्ट किती छान आहे, त्याचा रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींच्या घरी काय झालेलं आहे, झाडं झुडं लावलेले आहे, आपण कुठे गावाला गेलो तर झाडं सुकून जातात. सुकल्यानंतर आपण काय करतो, ते फेकून देतो बाहेर. तर फेकून न द्यायचे, त्याऐवजी तुम्ही जर हा प्लांट बूस्टर जर वापरलं तर ते डायरेक्ट ग्रीन होतात. मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे, कारण की माझ्या घरी घर झालं त्यावेळेस वॉल कंपाऊंडचं काम झालं नव्हतं मैत्रिणींनो. तर त्यानंतर आम्ही तीन वर्षानंतर वॉल कंपाऊंड बांधलं. तर त्या तीन वर्षामध्ये मी जे झाडं लावले होते ते खूप मोठे मोठे झाले होते. ते झाडं मी कट केले, ते कट करून मी पोतळीत भरले होते. तर त्या ज्या पोतळ्या आहे तर त्या पोतळ्यात भरून मी ते दोन तीन महिने ते बांधकाम चार महिने लागले पूर्ण कंप्लीट होण्यासाठी. ते चार महिने ते पोतळीत भरून ठेवून त्याला फक्त पाणी दिलं. त्याला कसं आवश्यक आहे ते म्हणजे रूट प्लांट बूस्टर टाकण्यासाठी लिक्विड जे आहे प्लांट बूस्टर त्यालासाठी रूट आवश्यक आहे. तर रूट त्या झाडांना होत्या आधी, म्हणजे जमिनीतूनच डायरेक्ट अख्खे चक्के काढले होते. पण सहा महिने मी ते वर ठेवून पूर्ण मेले होते, काहीच नव्हतं राहिलं, डायरेक्ट काड्या लावल्या होत्या त्या. नंतर जेव्हा कंपाऊंडचं काम पूर्ण झालं त्यावेळेस मी त्या काड्या परत लावल्या. परत लावल्यावर त्या काड्या मला वाटलं नाही की हे प्लांट बूस्टर टाकल्यावर मी ही माहिती गुगलवर पाहिली होती, त्याची गुगलवरही आणि ऑनलाईनही माहि माहिती पाहिली होती. तर म्हटलं आपण आणून यूज करून पाहावं, झाला तर झाला फरक, नाही तर पूर्ण झाडं खूप सारे झाडं होते. त्यामधले जे जे झाडं जगले त्या झाडांची मी तुम्हाला माहिती सांगत आहे. तर ते झाडं आज मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवते की सहा महिन्यानंतर त्या झाडांचा रिझल्ट काय. पूर्ण वाढलेल्या काड्या लावल्या होत्या, तर त्या काड्याही दाखवते मी तुम्हाला, आणि त्याच काड्यांना नवीन पालवी कशी फुटली. तर तुम्ही तुमच्या घरी तुळस वाढली किंवा आणखीन कुठले कुंडीत झाडं वाढले, आपण गावाला जातो त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होऊन जाते की झाडं सुकून जातात पूर्ण. त्यांना रूट असणं फक्त आवश्यक आहे. तर रूट असल्या तर ते झाड पुन्हा ग्रीन होऊ शकते. तर त्या ग्रीन होण्यासाठी मी तुम्हाला सांगते, ड्रॉप आहे मैत्रिणींनो प्लांट बूस्टर नावाचा. आपण जो तो प्लांट बूस्टर नावाचा ड्रॉप आहे तो ड्रॉप आपण म्हणजे एक बकेट पाणी, एका बकेट साधारणतः दहा लिटर पाणी, दहा लिटर पाण्यामध्ये तुम्ही हे चार थेंबच टाकावं लागतात या प्लांट बूस्टरचे. तर हा एक ड्रॉप नाही, असे तीन ड्रॉप येतात, एकावर एक दोन ड्रॉप, एका ड्रॉपवर दोन ड्रॉप फ्री, म्हणजे एकशे चाळीस रुपये आहे किंवा एकशे पासष्ट रुपये अशा दोन किमती त्याच्या. तर माझा हा एकशे चाळीस रुपयावालाच ड्रॉप आहे, तो मी फ्लिपकार्टवरून बोलावला होता हा ड्रॉप. तर आधी बोलावला तर मला वाटलं नव्हतं, ज्यावेळेस मी टाकलं त्यावेळेस तर वाटलं नव्हतं की एवढा या प्लांट बूस्टरचा फरक असेल म्हणून. तर हे प्लांट बूस्टर वापरायचं कसं झाडांसाठी मी तेही तुम्हाला सांगते. दहा लिटर पाण्यामध्ये हे चार थेंब टाकायचे झाडांना.
झाडं पूर्ण वाळलेल्या काड्या होत्या त्या डायरेक्ट ग्रीन एवढ्या झाल्या की त्याला आता कळ्या येऊन राहिल्या. म्हटलं की हा रिझल्ट माझ्या मैत्रिणीसोबत शेअर करावा की जेणेकरून तुम्हालाही त्याचा उपयोग होईल. तर या प्लांट बूस्टरचा म्हणजे खूप छान रिझल्ट आहे, एकदम बेस्ट रिझल्ट आहे त्यासाठी. आणि त्याच्यासोबत मी या प्लांट बूस्टरसोबत डी ए पी टाकलं होतं, ते पण मी ऑनलाईनच बोलावलं होतं. ते पण एकशे पस्तीस रुपयाची पॅकेट येते छोटं. तर D A P D A P आणि हे दोन मिळून मी टाकलं तर एकदम छान रिझल्ट आला. तर तुम्ही पण हे तुमच्या घरी करू शकता. तर तुम्हाला आता झाडं दाखवते या. तर तर हे बघा मैत्रिणींनो, ह्या ह्या ज्या आहे हे हे बघा, हे जे आहे हे पूर्ण अशी काळी आहे मैत्रिणींनो. ही पा बघू शकता तुम्ही किती वाळलेली काळी आहे. आणि या वाळलेल्या काळीला तुम्ही बघा, हे पूर्ण ग्रीन कलरची बघा तुम्ही, हे वरपर्यंत बघा पूर्ण हे ग्रीन कलरच्या फांद्या आलेल्या आहे या वाळलेल्या काळीला बघा तुम्ही. आणि ह्या पूर्ण फांद्या आलेल्या आहेत इथून, ह्या बघा, ह्या इथून पूर्ण फांद्या आलेल्या या वाळलेल्या काळीला. ह्या बघा इथं हे पूर्ण वाळलेली काळी होती आधी, पूर्ण ह्या वाळलेल्या काळीला ह्या पूर्ण फांद्या आल्या. तर हे वा हे बघा तुम्ही आता ह्याला याला जे आहे ते बारीक फुल पण आलेलं आहे. आता ह्या कळ्या धरलेल्या आहे, बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या कळ्या धरलेल्या आहे. याला बऱ्याच दोन तीन वेळा याला बऱ्याच दोन तीन वेळा मैत्रिणींनो काय झालेलं आहे माहिती आहे का, बऱ्याच वेळाला कळ्या येऊन फुलं पण आले. फक्त काही वेळा फुलं खाली पडले. जो पहिला बार आला तर त्याचे ज्या कळ्या उमलल्या त्या खाली पडल्या, पण नंतर खूप छान फुलं आले दोन दिवसाच्या आधी. आता मी सकाळी पूजा केली म्हणून तोडले, तुम्हाला ते दिसलं असतं, नंतर तोडल्यावर लक्षात आलं माझ्या. त्यानंतर तुम्ही हे बघा मैत्रिणींनो, आपण ही पण काळी पूर्ण सोकून गेलेली होती. तर याला बघा तुम्ही, ही पूर्ण काळी सोकून याचे काळ्या पडल्या होत्या. तर हे पहा, ह्या नवीन रिझल्ट पहा तुम्ही किती छान आला. पहा याला कळ्या पण आलेल्या आहे. त्यानंतर हे नवीन पालवी बघू शकता तुम्ही, बरोबर, ही नवीन. तर या प्लांट बूस्टरच्या फरकामुळे काय झालेलं आहे, ह्या झाडांना जिवंतपणा आला. त्यानंतर हे पण पूर्ण झाड सोकून गेलं होतं माझं, बघू शकता तुम्ही हे झाड पण आम्ही पूर्ण झाडं हे जे आहे पूर्ण या प्लांट बूस्टरचा फरक आहे बघा. आपण याला पण प्लांट बूस्टर टाकलेला आपण, तर बघा ह्या किती छान नवीन पालवी फुटलेली आहे. त्यानंतर त्यानंतर झाडांचा जो आहे हा ग्रीननेसपणा हे जे आहे हे प्लांट बूस्टर टाकल्यामुळे यांचा रिझल्ट पहा तुम्ही, झाडांना किती सुंदर रिझल्ट आलेला आहे. बघा मैत्रीण, आता पण आपलं थोडं वरचं काम चालू आहे, त्यामुळे आपण हे वर बांधून घेतलेलं आहे की जेणेकरून झाडांवर सिमेंट नाही पडलं पाहिजे. अजूनही घराचं काम चालूच आहे, पण ते झाडं मरतील म्हणून मी लवकरात लवकर लावण्याची हे केलेली आहे. तर बघा तुम्ही आता हे झाड पण बघून घ्या तुम्ही, याला याला तुमची याची रूट दाखवते मी तुम्हाला. आपण काळी लावलेली आहे. हां, हे बघा मैत्रिणींनो, ही जी काळी आहे ते या काळीला बघा तुम्ही, ह्या ग्रीन डांगा फुटलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. ह्या पूर्ण ग्रीन कलरच्या ज्या रूट नवीन डांगा आहेत ह्या डांगा केलेल्या आहेत. तर आपण ही काळी लांबवाल्या ह्या ज्या दोन काड्या आहेत मैत्रिणींनो, ह्या आपण लावल्या होत्या. तर त्याला ह्या पूर्ण नवीन नवीन पालवी फुटली. याचं पण तसंच आहे, याला आपण एक नवीन रूट आलेला आहेत बघा तुम्ही, ह्या जुन्या काड्या आहेत आणि त्याला ह्या नवीन. तर हे याला बघू शकता तुम्ही, हे फुलं बघा या याचा पण रिझल्ट तुम्ही बघू शकता. हे पूर्ण ग्रीन झालेलं आहे, पूर्ण हे पिवळी पानं होऊन याचे खराब झाले होते हे पूर्ण झाडं. बघा मैत्रिणींनो, याचा रिझल्ट आपल्याला शंभर टक्के याचा रिझल्ट मला आला, पण ह्या रिझल्ट येण्यासाठी सहा ते सात महिन्याचा कालावधी लागलेला आहे. पूर्ण फक्त त्याच्या रूट मी जमिनीत लावल्या, त्यानंतर त्याला तुम्हाला सांगा तर डी ए पी टाकलं, जे जमिनीमध्ये आवश्यक घटक असतात ते सगळे याच्यामध्ये आपण म्हणजे गवऱ्यांचं खात करून पण मी टाकलं होतं, हे झाडं जगले पाहिजे म्हणून. कारण माझ्या अंगणामध्ये पहिले खूप मोठे मोठे झाडं होते, नंतर ते काढले तर बिलकुल असं वेगळंच वाटत होतं. पण बांधकाम करण्यासाठी मला ते काढल्याशिवाय म्हणजे पर्यायच नव्हता. ते काढले आणि त्याच्यानंतर मी नवीन, तर सहा महिन्यानंतर हा रिझल्ट आहे. पण काही काही जे खाण्याचा पाण्याचा जो वेल आहे, नागवेलीचा पान, त्याला हे सूट नाही झालं, तो वेल मेला माझा याने. पण काही काही झाडं असे आहेत, जसं की आपलं याचं झाड आहे जास्वंदाचा, हा कुठलाही प्रकार असो ते पण जगले. त्यानंतर सदाफुलीचं झाड आहे ते जगलं, चमेलीचं झाड आहे त्याला पण फरक पडला, रातराणीचं झाड आहे त्याला पण फरक पडला. असे बरेच जे प्लांट आहेत मित्रांनो, त्याला प्लांट बूस्टरचा खूप चांगल्या प्रमाणे रिझल्ट आला. तर मी हा छोटासा व्हिडिओ याच्यासाठी तुमच्यासोबत शेअर केला की जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या घरी जर असे झाडं असतील तर माहिती मिळण्यासाठी हा तुम्हाला, नाही तर तुम्ही म्हणसाल पूजेचा व्हिडिओमध्ये हिनं मधातच हा काय व्हिडिओ आणला, पण तुम्हाला याची माहिती मिळावी म्हणून मी हा शेअर केला. झाड पिवळं जरी पडलं तरी याने काय होते, ते पूर्ण ग्रीन कलर येऊन जाते. माझी तुळशी पूर्ण सुकली होती, ती पण ग्रीन झाली. काहीच नाही, फक्त एका मग्ग्यामध्ये एक थेंब टाकला मी, एक थेंबही थोडासा एकदम कमी टाकलं, तर एवढा चांगला रिझल्ट प्लांट बूस्टरचा आहे. तर तुम्ही हे प्लांट बूस्टर मागवू शकता तुमच्या घरी, फ्लिपकार्टवर आहे. मी काही याची ॲड करत नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त तुम्हाला एक सांगावं मैत्रिणी या नात्याने म्हणून मी तुम्हाला हा रिझल्ट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला वाटलं तुमचे झाडं काही सोकले असतील तर तुम्ही आणून हे प्लांट बूस्टर देऊ शकता. फक्त वेट करावं लागते. तुम्ही म्हणसाल आज टाकलं आणि आठ दिवसातच झाड हिरवं झालं पाहिजे. मी सहा महिने ते झाडं काढले नाही मैत्रिणींनो. मला म्हणजे बारीक बारीक अंकुर आलेले दिसले, त्या अंकुराचा आज बघा तुम्ही असं वाटलं नाही की एवढं त्याला फुलं येतील म्हणून. आज त्याचा रिझल्ट आहे, म्हणून हा रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण तुमच्या घरी प्लांट बूस्टर यूज करा.